सोलापूरकरांना विमान प्रवासासाठी आणखी दोन महिने प्रतीक्षा करावी लागणार आहे. येत्या दोन महिन्यामध्ये शंभर टक्के विमानसेवा सुरू होणार असल्याचा दावा आमदार देवेंद्र कोठे यांनी केलाय. मागच्या काही दिवसांपासून तांत्रिक अडचणींमुळे सोलापूरची विमानसेवा रखडली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ स्वतः लक्ष घालून विमानसेवेसाठी प्रयत्न करत असल्याची आमदार देवेंद्र कोठे यांनी माहिती दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं solapur विमानतळाचं उद्घाटन करण्यात आलं.
करण्यात आलं होतं, मात्र विमानसेवा अद्याप सुरू झाली नाही. सोलापूरकर कुठेतरी याबाबत नाराज दिसतात.
शंभर टक्के मी आपल्याला आश्वासित करतो की solapur शहरातनं विमानसेवा सुरू होईल. एअरपोर्टचं संपूर्ण काम झालेलं आहे. जे तांत्रिक मान्यता डी जी सी आयकडनं घेणं होतं त्यात काही क्युरी निघाले, त्यात ह्या पेट्रोलियमचं रिफिलिंगचं होतं की विमान गोव्यातनं निघणार आहे, सोलापूरला यायचं आहे, पुन्हा मुंबईला जायचं आहे आणि मुंबईतनं पुन्हा सोलापूरला येऊन त्या विमानाला मुं-, अ, गोव्याला द्यायचं आहे. इतक्या सगळ्या प्रवासामध्ये सोलापूरचं बाकीच्या सगळ्या गोष्टीचा विचार करता जवळपास रिफ्युलिंगचं त्यांना त्या वेळेत मिळणारे स्लॉट्स असू द्यात, ह्या गोष्टी विचार करून त्यांनी एक क्युरी काढलेली की इथं जर एक स्वतंत्र रिफ्युल स्टेशन असलं की कनेक्टिव्हिटी सगळ्या गोष्टी सोप्या होतील, रिफ्युलिंगला मदत होईल. आणि त्यासाठी आपले कलेक्टर विशेष पाठपुरावा करतायत, नागपूर ऑथॉरिटी असो, अ, H P C L company असो, आणि स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब याच्यासाठी इनिशिएटिव्ह घेत आहेत. आज संध्याकाळी देखील साडेपाच वाजता जी बैठक होते त्यात हा विषय चर्चेला येईल आणि लवकरच निर्णय. एक साधारणतः महिना दोन महिन्याच्या शंभर टक्के विमानसेवा सुरू होईल.
अनेक शिष्टमंडळ हे राज्यपालाला भेटण्यासाठी जात आहेत आणि त्याच्यामध्ये संतोष देशमुखांच्या हत्येशी संबंधित असलेला व्यक्ती.
स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका.